नमः शिवाय. हर हर.
आणि इकडं पाळणं चालू झालं बघा.
पाळणी तर एक नंबर आहे. सर्व एकदम नियोजन गावातल्या सर्व मुलांनी, मित्रमैत्रिणी सर्वांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे चांगला सपोर्ट आहे. बघूया संध्याकाळी.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या युट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आहे आमच्या गावातील महाशिव यात्रा. तर चला बघा, आज म्हणजे भरपूर अशी यात्रा भरणार आहे. 2 दिवस असा कार्यक्रम असतोय. कारण कसं आहे, यंदाचं वर्ष म्हणजे 100वा वर्ष आहे, त्याच्यामुळं पाळणी पण भरपूर आलेली आहे आणि गर्दी पण भरपूर होणार आहे. तर चला, जी काही तुम्हाला महाशिवरात्रीची म्हणजे जत्रा भरणार आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आता आपण चाललो यात्रेमध्ये, तिथला सगळा कार्यक्रम आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आज आपल्या बरोबर आहे, यात्रेमध्ये भेटलेला आहे तो आपल्याला आदित्य दादू. तर दादू, काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल? कारण 100वा वर्ष आहे आणि यात्रेत आहे ना भरपूर जणांनी सपोर्ट केलेला आहे आणि ग्रामस्थ मंडळ, तरुण मंडळी यांनी भरपूर अशी मेहनत घेऊन 100वा वर्ष असल्यामुळे भरपूर असे कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. तर काय बोलशील आपल्या गावातील महाशिवरात्र आहे तर?
यंदाचा आपला हा महाशिवरात्रीचा 100वा वर्ष आहे. यंदा तरुण मंडळी, छोटी मुले यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे. तर यंदा आपल्या गावात पाळणी सुद्धा मोठी मोठी आलेली आहे. 16 तारखेला गॅदरिंग सुद्धा असणार आहे आणि खूप मंडळी येणार आहे.
गॅदरिंग म्हणजे गॅदरिंग नाही तर मराठी पाऊल पडते पुढे हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तो भरपूर म्हणजे उत्सुकता लागलेली आहे. कारण कसं आहे, मोठा कार्यक्रम आहे आणि मोठे मोठे कलाकार येणार आहे. तर काय बोलशील?
तर त्यासाठी तर गावाचा खूप खूप आभार मानेल का यंदा ताई मोठा पाऊल उचलून त्या लोकप्रसिद्ध कलाकारांना बोलवलं आहे आणि खूप मेहनत घेतलेली आहे. त्यासाठी ग्रामस्थ मंडळ आभारी आहे त्यांच्यासाठी.
नक्कीच. चला आता यात्रेत जाऊया. आपल्याबरोबर दादू आहेत. आता जत्रेतला म्हणजे जे काही दुकाना विकाना आहेत, पाळणं भरपूर आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. कारण यंदाची यात्रा आहे ना ती भरपूर भरणार आहे. कारण त्याच्यामध्ये आहे सुट्टीचा वार रविवार आणि उद्या आहे सोमवार. तर तीर्थभोजन असतो आणि संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम. बघा, सुरुवातीलाच अशी दुकानं भरपूर अशी लागलेली आहेत.
तुम्हाला देवळात जायचं असेल तिथे इथं हार नारळ सर्व काही मिळेल. इथे आहे तो प्रसाद. प्रसाद, काय बोलशील, यंदाचा आपला 100वा वर्ष आहे आणि यात्रा कशी भरणार आहे?
जोरात भरली पाहिजे यात्रा, अशी इच्छा आहे माझी.
आणि पाळणं किती आलेलं आहे?
पाळणे खूप आले, भरपूर आले.
नक्कीच.
सासवडची माणसं आली आहे कामोठ्यावरून.
कामोठ्यावरून सासूरवाडीची बोलता माणसं आलेली आहे. यांना व्हिडिओ मध्ये घेतली. शॉपिंग चालू आहे.
शॉपिंग मध्ये बिझी आहे.
तर इकडे बघा, छोट्या मुलांची पाळणी आहे तिथं. इथं प्रवीण पाटील याचा दुकान आहे. या बघा, स्वीटचा दुकान आहे. या इथं आणि घेऊन जा. मस्त मस्त सगळा ताजा आहे. गुलाबजाम आहे, स्ट्रॉबेरी आहे, कलिंगड आहे. बघा, मस्त मस्त सगळा स्वीट आहे. तर काय बोलशील, दुकान यंदा तर पहिल्या वर्षी आहे काय सतत म्हणता?
सतत असते, दरवर्षी असते. तर सगळा माल फ्रेश असते आपला. तर तुम्ही विजिट करा या वर्षी येऊन जत्रा.
तर चला, आपण आता यात्रेमध्ये जाऊया. इथं बघा, यात्रेमध्ये तुम्हाला सर्व काही भेटेल आणि यंदा तर मोठी जत्रा भरणार आहे, कारण पाळणं पण आलं आणि माणसं आता येवायला सुरुवात झालेली आहे. आताच सुरुवात झाली आहे यात्रा भरायला. संध्याकाळपर्यंत मला वाटतंय भरपूर अशी गर्दी होईल, कारण कसा आहे, सुट्टीचा दिवस आहे. सुट्टीचा दिवस असल्यामुळे भरपूर अशी पब्लिक येणार आहे.
हो, तू एडिट करून
इथं दुकाना बघा, आताच लावायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला संध्याकाळचं वातावरण दाखवेल. कळंबुसरे गावातील महाशिव यात्रा. इथं विजय पाटील आलेला आहे. विजय पाटील, काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल?
यात्रेबद्दल आपला हा वर्ष 100 वर्ष असल्यामुळे ते सगळे प्रकारची पाळणी बिळणी आणलेली आहेत आपल्या इथे आणि चांगलं या वर्ष आहे. मस्त एन्जॉय करा. जत्रा ही 100 वर्ष झालेली आहे पूर्ण.
फुल गर्दी होणार.
फुल गर्दी होणार आहे. संध्याकाळी तुम्ही अवश्य भेट द्या.
इकडे भारत पाटील आणि चेतन पाटील आलेला आहे. तर भारत पाटील, काय बोलशील, यंदाचा 100वा वर्ष आणि यात्रा अशी भरपूर भरणार आहे, त्याच्याबद्दल काय बोलशील?
एक्साइटमेंट आहे, जास्त एक्साइटमेंट आहे आणि चांगला कार्य होऊ दे सर्वांकडनं, हीच अपेक्षा आहे.
आणि पाळणी?
पाळणी तर एक नंबर आहे. सर्व एकदम नियोजन गावातल्या सर्व मुलांनी, मित्रमैत्रिणी सर्वांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे चांगला सपोर्ट आहे. बघूया, संध्याकाळी भेटूया.
बघा, एंट्रीलाच कसा डेकोरेशन केलेला आहे, लय भारी. कारण या सर्वांचा योगदान आहे. ग्रामस्थ मंडळ बोला, तरुण मंडळी बोला, सर्वांचा योगदान आहे. आणि डेकोरेशन बघा, मंडप डेकोरेशन बघा, काय बनवलेलं आहे, एक नंबर. निलेश घरत, काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल?
100वा
उत्सव आहे, 100वा उत्सव आहे, एकदम भारी गेलाय यंदा, सगळ्यांना भारी गेलाय. तुम्ही या न बघा एकदा.
आपल्या गावातील डीजे मास्टर अनुराग केनी आहेत. तर अनुराग केनी, काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल?
उत्कृष्ट नियोजन आणि एक नंबर सोय सुविधा आहे, लस्सीची पण सोय केलेली आहे. तर एवढंच म्हणणं आहे की यावे, दर्शन घ्यावे.
नक्कीच. तर आपल्या सोबत जोडणार आहेत दीपेश राऊत. दीपेश राऊत, काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल?
यात्रा यावर्षी खूप छान झालेली आहे, पण आता लस्सी आम्ही ठेवलेली आहे, पण वस्त्राने आतापर्यंत 6 ग्लासा दिलेले आहेत, अजून मोठं पोट नाही भरलं त्याचा.
हॅलो मामा, पुढच्या वर्षी एक खास म्हणजे जेवण असेल ना तेव्हा नंतर छास ठेवण्यात येणार आहे असं आता सांगतोय. वसंत पाटील यांच्याकडनं आहे छास.
पुढच्या वर्षी नक्कीच अध्यक्ष होणार आहेत. आणि इथं बघा तुम्ही, लसीचे आयोजन केलेलं आहे मंडळ मंडळ ग्रुप कळंबुसरे यांच्या तर्फे. दरवर्षी असतं आणि दरवर्षी हा कार्यक्रम राबवला जातो. तर आपल्यासोबत जोडणार आहेत प्रशांत पाटील. प्रशांत पाटील, काय बोलशील आपल्या या यात्रेबद्दल?
आम्हाला चांगलं वाटतं हे काम करून आणि आपल्या गावाचं असंच नाव पुढे जाण्यासाठी आपण काहीतरी छोटीशी भूमिका स्वीकारली पाहिजे. त्याच्यासाठी आमचा हा छोटा प्रयत्न आहे आणि याच्या नंतर पण आपण पुढच्या वर्षी पण थोडं काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू आणि अशीच जर सर्व तरुण मंडळाची आपल्याला साथ लाभली तर याच्यापेक्षा पण चांगलं होऊ शकतोय. या वर्षी आपले थोडं अंदाज आलेला आहे काय कसं करायचं. त्याच्यानंतर आम्ही आणखी एक काहीतरी विचार करण्यात आलेला आहे, ते पुढच्या वर्षी प्रयत्न करू आणि सक्सेस पण करू. धन्यवाद. Sameer Patil.
धन्यवाद. आणि आपल्यासोबत आता थोड्याच वेळात जोडणार आहेत ते सिद्धू रावत, आपल्या गावातील रील मास्टर आणि इन्स्टा स्टार, आणि त्याच्यासोबत आहेत ते प्रतीक राऊत. तर सिद्धू राऊत, काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल? यंदाचा 100वा वर्ष आहे आणि काय बोलशील?
यंदा 100 वर्ष जाम भारी वाटतंय. तर सगळे पोरं जाम इंटरेस्ट घेतलेला आहे, त्याच्यामुळे अजून मजा येणार आहे. पालणी वगैरे आलेले आहे, संध्याकाळचे जाम मजा येईल.
नक्कीच.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर.
मंदिराच्या आतमध्ये बघा कसली प्रतिमा काढलेली आहे, एक नंबर. जुना मंदिर होता, त्या जुना मंदिराचा बघा कशी प्रतिमा काढलेली आहे कलाकाराने. भाविकांची रांग बघा, भरपूर अशी रांग आहे. रांगेत सर्व भाविक उभे आहेत. इथे आहेत तन्मय. तन्मय, काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल?
एक नंबर यात्रा आहे यंदा, सगळे या. आणि फ्रेंड्स पण आलेले आहेत माझे, बघू शकता. हे बघ.
चला तर बघा, इथं सर्वजण भाविक श्रद्धेने आलेले आहेत शिव मंदिरात. भरपूर अशी लाईन लागलेली आहे बघा, दुपारचा टाइम आहे.
मंदिरात बघा भाविकांची भरपूर अशी गर्दी झालेली आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात Shivmandirat. इथं स्वयंसेवक आहेत. महाशिवरात्री शतक महोत्सव 2026 आपल्या सोबत जोडणार आहे. तर काय बोलशील आपल्या यात्रेबद्दल?
अतिशय खूप भारी वाटतं यात्रेमध्ये. 100वा वर्ष आहे. खूप मंडळी दर्शन घेत आहेत लाईनीत.
इथं बघा यात्रेत आंबूट चिंबूट खावाला स्वप्नील आणि त्याचा मित्र आंबूट चिंबूट खावाला एकदम. 10 रुपये काय? हे बघा आंबूट चिंबूट खावाला काय काय बोरा आहे, चिचा आहेत, आंबा आहे. इकडं बघा लाल भडक दे धडक एकदम आंबूट चिंबूट, तोंडाला पाणी सुटल असा सगळा आहे बघा. इकडं बाबू आलाय आंबूट चिंबूट खावाला निसते. स्वप्नीलने तर मार्केट खालाय ना या तू या भैयाने मार्केट खालाय. आंबूट चिंबूट बोलून पोरांचे पोरींचे तोंडाला पाणी सोरलं यांनी. या असा बघलो का नाही तोंडाला पाणी सुटेल. पियाले इथं आलो तर बघ मस्त मस्त पैकी सगळा गरम गरम ताजा टवटवीत सगळा खावाला आहे. दाबेली आहे, स्प्रिंग रोल आहे. इकडं बघा पकोडं बिकोडं सगळा काय आहे गरमागरम. आणि इकडं पालणं चालू झालं बघा, ब्रेकडान्स चालू व्हायचा आहे आणि होडी पण चालू व्हायची आहे. तर भरपूर अशी पब्लिक आता थोड्याच वेळात वारणार आहे. इकडं संस्कार आहे. संस्कार बसलाच नाही पालणं?
सगळ्यात बसले. खूप भारी मस्त आयोजन केलेलं आहे गावात.
पालणं कसं आहे?
पाळणं मस्त आहे.
असं वाटतं लॉलीपॉप खाते, लॉलीपॉप. इकडं बघ सुनील अनुस आहे. सुनील अनुस, काय बोलशील यात्रेबद्दल आपल्या?
यात्रा भरपूर भरलेली आहे.
आणि दुकानं पण भरपूर आहेत.
दुकानं विकाना मस्त आलेली आहेत. त्या बरे आहे, चांगल्या झाल्या.
पाळणं कसं आहे?
पाळणं लय भारी आहे. अजून संध्याकाळी जे मजा खूप भरपूर येणार आहे.
आता पब्लिक चालू झालेली आहे.
पब्लिक थोडी चालू झाली, ऊन कमी होईल तसं पब्लिक वाढेल.
नक्कीच. इकडे बघा मोमोज पण आहे, या खावाला. मस्तपैकी दुकानं आहेत मोठमोठी. इथं चिनू आहे आपला सबस्क्रायबर आहे आपला ना. आपल्या चॅनलचं नाव काय? बघा Sameer Patil बरोबर बोलला. आणि आपल्या व्हिडिओ तू बघत असस का? चला, सारड्याचा आहे चिनू. जा जत्रा ना आता फिरा जा, मस्तपैकी काहीतरी खा. यो बस संसार जमा केलाय. काय काय घेतलास? हो, भाजी काटाला हे बघ 120. अरे संसार संसार. काय घेतलं? चिमटा. बेकार. जशी रात्र झाली ना तशी पब्लिक वाढायला सुरुवात झाली बघा. भरपूर अशी मोठी जत्रा भरलेली आहे कळंबुसरे गावातील आमची महाशिवरात्र बघा. अजून पब्लिक वाढेल कारण सुट्टीचा दिवस आहे. सुट्टीच्या दिवशी पब्लिक बघा किती वाढले ते, भरपूर अशी पब्लिक. इथं प्रवीणचं दुकान आहे स्वीटचा. इकडं चंद्रा मावशी आहे बघा, दरवर्षी यांचं दुकान असतं इथं स्वीटचा. तर कसा वाटतंय तुम्हाला महाशिवरात्रीचा कार्यक्रम आहे, 100वा वर्ष आहे आणि तुमचा दरवर्षी दुकान असतंय, कसा वाटतंय?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतंय. अजून आम्हाला या अजूनपर्यंत जत्रा भरली तरी चांगलं वाटतं.
दीपेश बोलता आम्हाला पण बोलता व्हिडिओ मध्ये घे. दीदी, काय जत्रा कशी झाली?
मस्त.
आणि पालणी कधी आली आपल्याकडे?
खूप सारे.
आता सगळी पब्लिक खुश आहे, कारण पाळणं पण मोठमोठं आलं आणि यात्रा पण बघा भरपूर अशी भरलेली आहे. वसंता बोलता बोलता मना पण घे. इकडं भारत निसता जत्रण फिरतोय, जाम एक्साइट आहे. निर्दोष भाई, यात्रेत जाम झालेली दिसते खरेदी. खरेदी जाम झाली.
सध्या तरी भरपूर झाली.
आणि यात्रेबद्दल काय बोलशील?
यात्रा एक नंबर भरली, पाळणी बिलणी मस्त आली. जरा गर्दी पण बरा वाटते गर्दी बघून, त्याच्यामुळे गर्दी जास्त झाली आपली.
नक्कीच नक्कीच, सगळी खुश आहेत गर्दी बघून. अशी जत्रा डेली भरली पाहिजे. या बघा, या आमच्या गावातील नीलम भेंडे. आम्हाला बोलतो व्हिडिओ मध्ये घ्या, त्याच्यासाठी व्हिडिओ चालू केले. प्रत्येकाला असं वाटते का आपण व्हिडिओ मध्ये असावा. संत्या पण बोलते बघा, इकडं सगळी जण अशी बोलतात का व्हिडिओ मध्ये घे, कारण आपल्या व्हिडिओ सगळी जण बघत असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतंय का आपण व्हिडिओ मध्ये असावं. आता त्यांच्याशीच मुलाखत करूया आपण. तर कसा वाटला तुम्हाला?
खूप छान वाटलं, भारी वाटलं, मस्त.
आणि आपल्या व्हिडिओचा चॅनल कुठला आहे म्हणा?
Sameer Patil.
बघताव का?
हो हो, लाईक पण करतो.
लाईक पण करता का? ओके, धन्यवाद. Sameer Patil ब्लॉग आहे आपला, त्यांना माहिती आहे. बघा, छोटी पण पोरा बोलतात. हा, सगळी खुश आहे कारण सगळी व्हिडिओ मध्ये येतात. इकडं काय नाव आहे तुमचा?
अंकिता तांडेल.
कुठून आपण?
सोनारी.
सोनारीवर आहेत. आपल्या व्हिडिओ मध्ये यावाला बोलता, आम्हाला पण व्हिडिओ मध्ये घे. घेतली. बघा, आंबट चिंबट सगळा खातात, कारण या पोरींचा जास्त खाणं आहे, कारण तोंडाला पाणी सुटतंय ना, त्याच्यामुळे ते खातात. आंबट चिंबट बोलतात. गर्दी भरपूर वाढलेली आहे इकडं. मयूर खारपाटील, हेमंत, धनेश मॅच बघतात. सगळी खुश आहे. प्रत्येकाला वाटतंय व्हिडिओ मध्ये यावाचा. व्हिडिओ साठी बघा किती आतुरता असते, कारण कसं आहे, त्यांना टीव्हीवर बघल्यावर बरा वाटतंय का आपण टीव्हीवर दिसतो किंवा व्हिडिओ मध्ये दिसतो. प्रत्येकाला वाटतंय आपण व्हिडिओ मध्ये असावा, पण अर्ध्यांना कशी वशेली वाटतंय, त्याच्यामुळे अर्धी यावाला नाही मागत. पण कसा कधी एक आपण व्हिडिओ मध्ये असलो ते एक आठवण असते, त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटतंय आपण व्हिडिओ मध्ये असावा. बघा गर्दी बघा, यंदाच्या वर्षी गर्दी बघा कती आहे ती, भरपूर अशी गर्दी. 100वा वर्ष आहे. 100वा वर्ष असल्यामुळे पाळणी पण भरपूर आहेत आणि माणसं पण भरपूर आहेत. आणि दुकानं बघा भरपूर अशी लागली. पाळणं बघा. यंदा सर्वांनी भरपूर अशी मेहनत घेतली, त्याच्यामुळे यो कार्यक्रम इतका भारी झाला. कारण कसं आहे, ग्रामस्थ मंडळ, तरुण मंडळ यांनी सर्वांनी हातभार लावून हा कार्यक्रम पूर्ण आयोजन आणि नियोजन केलं आहे. सगळ्यांना भारी वाटतंय.
पब्लिकचा जोर वाढलेला आहे. भरपूर अशी पब्लिक आलेली आहे आता. हा, पैसे पैसे नको आपल्याला, मेन माणुसकी पाहिजे बस. भरपूर अशी रात्र झाली तरी पब्लिक वाढलेली आहे बघा आता. भरपूर अशी पब्लिक आहे. कारण लहान लोक सर्व कार्यक्रम ते दोन यात्रेन येतात, त्याच्यामुळे रात्र झाली म्हणून तरी पब्लिक वाढली.